गोदावरी अर्बनच्या तपपुरती निर्मिती सहकार परिषद गोदावरी अर्बनच्या मुख्य शाखा तपपुरती तथा आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार परिषद आयोजन करण्यात आले होते या परिषदेत सहकारातील विविध विषयावर सखोल चर्चा करीत ही परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली या यावेळी विभागीय सहाय्यक निबंधक तथा साहित्यिक श्रीकांत देशमुख प्रादेशिक उपसंचालक साखर विश्वास देशमुख सहाय्यक निबंधक सहकारी संस्था योगेश भाकरे सहाय्यक उपनिबंधक सिद्धार्थ गायकवाड संस्थेच्या अध्यक्ष राज्यश्री पाटील व्यवस्थापकीय संचालक धनंजय तांबेकर सचिव अॅडव्होकेट रवींद्र रंके प्राध्यापक सुरेश कटमवार यांच्यासह मान्यवर उपस्थितीत होते त्यांनी आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष जाहीर केलं आहे आणि या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त गोदावरी अर्बन आणि गोदावरी फाउंडेशन विविध कार्यक्रम राबवल्या जातात आहे आणि आजचं औचित्य असं चौदा जुलै रोजी गोदावरी अर्बनच्या मुख्य शाखेचा तपपूर्ती दिवस आहे आणि या दिवसानिमित्त सहकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा आणि परिसरातील सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संस्थांचे अध्यक्ष संचालक आणि कर्मचारी वृंद यांना बोलून एक दिवसीय सहकार परिषदेचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं यामध्ये शासकीय अधिकारी आणि सहकार क्षेत्रातील तज्ञ लोकांचं मार्गदर्शन या माध्यमातून सहकार क्षेत्रात येणाऱ्या काळातील काय आव्हाने असतील कशा पद्धतीने सहकार क्षेत्रात आपण काम केलं पाहिजे जेणेकरून तळागाळातील माणसाच्या वेगवेगळ्या गरजांच्या वेळेला सहकार क्षेत्र एक मजबूत ताकदीने उभं राहील आणि सहकार क्षेत्र एक वेगळीच झळाळी घेऊन नव्याने पुन्हा एकदा आपलं काम सुरू करेल अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्या परिसरातील सगळ्या सहकारी संस्थांनी दिलेल्या होत्या वेगवेगळ्या सगळ्या संस्थांचे अनेक मान्यवर संस्थांचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले होते त्यांच्या विचारमंथनातून येणाऱ्या काळात या भागातील सहकार चळवळीला एक गती प्राप्त होईल असा विश्वासही या निमित्ताने व्यक्त करते खरं म्हणजे बारा वर्ष पूर्ण झालेले आहे संस्थेला सहा राज्यांमध्ये गोदावरी अद्वंत कामकाज आहे आणि शंभर प्लस शाखांच्या माध्यमातून गोदावरी अर्बन कर्नाटक आंध्र प्रदेश तेलंगणा गुजरात महाराष्ट्र आणि गोवा या राज्यांमध्ये आपलं सेवा देते आहे गोदावरी अर्बननी नवनवीन संकल्पना राबवलेल्या होत्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ग्राहकाला अत्यंत कमी वेळेत कमी व्याजदरांमध्ये सोयीची अशी गोल्ड लोनच्या माध्यमातनं ज्या गोल्ड लोनच्या माध्यमातन अनेक लोक ग्रामीण भागातील महिलांना लुबाडल्या जात होत्या त्यांचीही गैरसोय टाळून आज गोदावरी अर्बन खूप कमी कालावधीमध्ये कमी व्याजदरामध्ये या गोल्ड लोनच्या माध्यमातून त्यांची गरज भागवते आहे ग्रामीण भागातील लोकांच्या मुलांना त्याच भागातील संस्थेमध्ये काम देऊन एक रोजगाराची संधी गोदावरी अर्बनच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने आपल्या परिसरातील लोकांचं सा अर्थसाक्षरता शिबिर राबवून आज जे डिजिटल सायबर क्राईम होतात आहे बँकिंग सेक्टरमध्ये त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रलोभनांना बळी पडून लोक आर्थिक गुन्ह्यांमध्ये अडकत आहेत यापासून वाचवण्यासाठी या अर्थसाक्षरता माध्यमाच्या माध्यमातून आपण जनजागृती करतो